नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवते आहे मालवणचे फेमस बटाटेवडे. तर त्यासाठी पहिल्यांदा मी बटाट्याची भाजी करून घेते. तर त्यासाठी तेल टाकलं आहे, मोहरी टाकले आहे आणि थोडं हिंग टाकलेलं आहे आणि त्या टाकले मी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि त्यामध्ये मिरची पूड टाकलेली आहे आणि व्यवस्थित एकजीव करून ढवळून घेऊन त्यामध्ये आता मी हे उकडलेले बटाटे टाकलेले आहेत. आणखी हे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. मस्त असं वास येतो आणि यामध्ये आता मी टाकते आहे कोथिंबीर आणि ही मी आता 10-15 मिनटं, 10 मिनटं थंड तरी, 10 मिनटं तरी थंड व्हायला लागतात. आणि हे स्मॅशरच्या सहाय्याने मी स्मॅश करून घेते. ह्याने व्यवस्थित अगदी एकजीव होते आणि याचे आपल्याला गोळे पटापट करता येतात. हाताने जरा तरी राहतं असं बटाटा घट्ट तुकडे राहतात. तर ह्या पद्धतीने अगदी लवकर होते. आणि मी हे बटाट्याचे जे गोळे केले आहेत, गोल होते, ते थोडे मी चपटे करून घेते आहे, कारण मला कढईत थोडं तेल टाकायचं आहे त्यामुळे. तर मी इथे आता वड्याचे गोळे तर आपले तयार झालेले आहेत. आता इथे मी घेते आहे बेसनचा बेस करायला. यासाठी मी आता 3 चमचे मोठे असं बेसन घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये टाकते आहे मीठ आणि त्यामध्ये आता टाकते आहे आलं लसूण कोथिंबीरची थोडीशी पेस्ट टाकते आहे, एकदम अर्धा चमचा. आणि आता ते मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मिक्स झाल्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ टाकते आणि आता हे माझं बेस तयार झालेलं आहे. आता वडे जे गोळे केलेले आहेत बटाट्याचे ते मी आता अशा प्रकारे टाकते आहे जरा चमच्याने. आणि हे आता वडा एक झालेला आहे तयार आणि तो आता काढून घेते. हे जरा थंड झाल्यावर परत हा वडा मी भिजवून घेऊन परत एकदा तळणार आहे. आणि सेकंड टाईम जेव्हा आपण तळतो तेव्हा ते पटकन तळून होतं. आता मी ही मालवणी पद्धतीची चटणी करते आहे. खोबरं थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत, मिरची पूड, सुकं खोबरं घेतलं आहे आणि सुके खोबऱ्याची चटणी, नंतर हे लसूण टाकले आणि एक टाकले, म्हणजे हे जे आपले वडे करून झाल्यानंतर जो आपला चुरा उरतो, पसरलेला असतो तो टाकलेला आहे, त्याने एक वेगळी टेस्ट येते. आणि टाकलं एकदम छोटंसं कोकम, थोडंसं आंबटपणा येण्यासाठी. अशा प्रकारे माझे वडे, मालवणी वडे आणि चटणी तयार झालेली आहे.
Thanks for watching.